ईव्हीएम कागदपत्र ठेवलेल्या दोन्ही रूम सुरक्षित कडेकोट बंदोबस्त तैनात जिल्हा अधिकारी डॉ राजा दयाने चव्वेचाळीस सांगली लोकसभा मतदारसंघासाठी झालेली मतदानाची ईव्हीएम मशीन आणि निवडणूक कागदपत्रे वेअर हाऊसिंग कॉर्पोरेशन येथे दोन प्रकारच्या स्वतंत्र रूम करून ठेवण्यात आले आहेत ईव्हीएम व कागदपत्र ठेवलेल्या दोन्ही स्ट्राँग रूम सुरक्षित असून या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आल्याची माहिती जिल्हा अधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉ राजा दयानिधी यांनी दिली जिल्हा अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितले मतदान यंत्रे ठेवलेली स्ट्रॉंग रूम व निवडणूक कागदपत्र ठेवलेली स्ट्रॉंग रूम या प्रत्येक स्ट्रॉंग रूमला दोन ठिकाणी फायर अलार्म यंत्रणा बसवण्यात आलेली आहे एक गोदामच्या आतील बाजूस व दुसरी गोदामच्या बाहेरील भिंतीवर स्थापित केलेली असून आज पहाटे चारच्या दरम्यान निवडणूक कागदपत्र ठेवलेल्या स्ट्रॉंग रूम बाहेरील भिंतीवरचा फायर अलार्म यंत्रणेमध्ये फॉल्स अलार्म झाल्याचे निदर्शनास आले या संदर्भात अधिक माहिती देताना जिल्हा अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितले काल मध्यरात्री वादळी वाऱ्यास झालेल्या अवकाळी पावसामुळे फायर अलार्म ची कंट्रोल पॅनल जो की पत्र्याच्या पेटीमध्ये सुरक्षित ठेवलेला आहे त्यामध्ये पावसाच्या पाण्याचे थेंब वाऱ्यामुळे गेल्याने फॉल्स अलार्म वाजत असल्याचे निदर्शनास आले होते स्ट्रॉंग रूमच्या ठिकाणी नियुक्त असलेल्या फायर स्टाफ यांनी त्या ठिकाणी तात्काळ भेट देऊन पाहणी केली असता फायर अलार्म फॉल्स फायर अलार्म अलार्म दिसून आले सदर हा आगीमुळे नसून वादळी पावसाच्या पाण्याचे थेंब गेल्यामुळे वाजत होता म्हणून तो बंद करण्यात आला त्यामुळे रूम ठिकाणी भेट देण्यासाठी सर्व उमेदवारांना संपर्क करण्यात आला त्यानुसार आज सकाळी उमेदवार श्रीमती सुवर्णा गायकवाड व नानासो बंडकर व उमेदवार प्रतिनिधी सर्व श्री संदीप पाटील गजानन साळुंके आनंद राजपूत दत्तात्रे पाटील तसेच निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा अधिकारी पोलीस अधीक्षक फायर ऑफिसर सार्वजनिक बांधकाम विभाग विद्युत विभाग यांनी संयुक्त भेट देऊन सकाळी पाहणी केली त्यावेळी बाहेरील भिंतीवरील फायर अलार्म यंत्रणेमध्ये पावसाच्या वाऱ्याने बिघाड झाल्याचे दिसून आले त्या ठिकाणी आगसदृश्य कोणतीही परिस्थिती निदर्शनास आलेली नाही निवडणूक कागदपत्र असलेल्या स्ट्रॉंग रूम दरम्यान असली फायर अलार्म यंत्रणा व्यवस्थित कार्यरत असल्याचे उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींना दाखवण्यात आले त्यावर उपस्थित सर्वांनी समाधान व्यक्त केले उपस्थित उमेदवार व प्रतिनिधी यांच्या समक्ष झालेल्या सविस्तर चर्चेदरम्यान स्ट्रॉंग रूम उघडण्याची आवश्यकता नाही असे सर्वांमध्ये ठरवले अवेळी पावसापासूनच्या सुरक्षेच्या अतिरिक्त उपाययोजनेबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग विद्युत विभाग अग्निशामक विभाग यांना सूचना देण्यात त्याचबरोबर सी आर पी एफ एस आर पी एफ व सांगली जिल्हा पोलीस यांचा पुरेसा बंदोबस्त तैनात असल्याचेही जिल्हा अधिकाऱ्यांनी यावेळी स्पष्ट केलं हिरकणी न्यूजकरिता प्रेस फोटोग्राफर शरद गाडे सांगली चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किडकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा